रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आलेला आहे किंवा काहीतरी वेगळं पण पौष्टिक चटपटीत खायचं आहे तर ही रेसिपी नक्कीच बघा आणि रेसिपी जर का आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचसोबत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि एक छोटासा आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत इथे मी एक मुठी स्वच्छ धुवून घेतलेली पालक आहे ती टाकून घेतलेली आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. पहिल्यांदा पाणी न टाकता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता मी हे वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक छोटी वाटी पाणी टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा वाटून घेऊयात, म्हणजे छान असं सगळं बारीक होतं. तर मी हे वाटून घेतलेलं आहे पाणी टाकून. आता हे बाजूला ठेवून घेऊयात आणि त्यानंतर इथे मी एक परात घेतलेली आहे. आता यामध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. त्याचसोबत 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात. 1 चमचा इथे मी गरम मसाला पावडर टाकून घेतलेली आहे. 2 चमचे पांढरी तीळ टाकून घ्यायची. आता यामध्ये मी मिक्सरमधले जे वाटण घेतलेलं वाटण होतं ते टाकून घेऊयात. तर इथे मी पूर्णपणे मिक्सरमधलं वाटण टाकून घेतलेलं आहे. आता 1 चमचा यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता यामध्ये उकडून घेतलेले 2 बटाटे मी खिसून टाकणार आहे. तर उकडून घ्यायचे आहेत बटाट्यांना आणि छान असं खिसून टाकायचं. मॅश करणार असाल तर पूर्णपणे मॅश करून टाका, याच्या गुठळ्या वगैरे राहता कामा नये. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकून घेऊयात आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर पुऱ्या सॉफ्ट हव्या असतील तर असंच बनवून घ्या किंवा थोड्याशा खरपूस किंवा कुरकुरीत हव्या असतील तर यामध्ये आपण 2 चमचे रवा टाकून घेऊयात, म्हणजे खाताना अगदी कुरकुरीत आणि खमंग अशा लागतात या पुऱ्या. आता रवा टाकून घेतल्यानंतर छान एकदा मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकत याचं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक जास्त सैलसर मळायचं नाही, थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी हे कणिक मळून घेतलेलं आहे. आता वरून 1 चमचा तेल टाकून घेऊयात आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी मऊ होईपर्यंत मळून घेऊयात. तर इथं आपलं कणिक मळून तयार झालेलं आहे. आता हे कणिक आपण जवळजवळ 10 ते 15 मिनिटे भिजत ठेवूयात. 15 मिनिटांनंतर पाहू शकता कणिक अगदी मऊ असं बनलेलं आहे. यामधलं थोडंसं कणिक घेऊन याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. सगळे गोळे एकाच आकाराचे बनवायचे आहेत आणि पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये किती आकाराचे ही गोळे बनवून घेतलेले आहेत ते. तर सेम आकाराचे इथे मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता यामधला एक गोळा घेऊयात आणि बाकीच्या सगळ्या गोळ्यांना एखाद्या कॉटनच्या कापडाने झाकून ठेवूयात, म्हणजे ते वाळणार नाहीत. आता घेतलेल्या गोळ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हातानं लाटून घ्यायचं आहे. लाटताना तेल लावूनच लाटा, पीठ लावू नका, नाही तर तळताना पूर्ण तेल लगेच खराब होतं. याकरिता तेल लावूनच लाटून घ्या.
तर पाहू शकता मी इथे हे लाटून घेतलेलं आहे. याच आकाराच्या सगळ्या पुऱ्या आपण इथे बनवून घेऊयात आणि आता ही पुरी आपल्याला तळून घ्यायची आहेत. तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर पाहू शकता तुम्ही, इथे तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. मोठ्या आचेवरती पुरी यामध्ये टाकून घ्यायची आणि टाकल्यानंतर लगेच चमचा लावायचा नाही, थोड्या वेळाने चमचा लावायचा, ते पण अगदी मधोमध अशा पद्धतीने. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये फक्त मधोमध दाबून आपल्याला ही पुरी फुगवून घ्यायची आहे. अगदी टमटमीत ते पाहू शकता, मस्त अशी टम्म फुगलेली आहे ही पुरी. आणि मोठ्या आचेवरतीच तळून घ्या म्हणजे पुऱ्या व्यवस्थित छान तळल्या जातात. याच पद्धतीने आपण इथे सगळ्या पुऱ्या तळून घेऊयात. तर इथे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि छान टुमटुमीत फुगलेल्या देखील आहेत. तर अगदी चटपटीत खायचं मन आहे आणि पौष्टिकही खायचं आहे तर ही रेसिपी नक्कीच बनवून पहा. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, नाश्त्याला दहीसोबत सर्व करू शकता, खाण्यात अप्रतिम लागते. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तसेच नाश्त्याच्या भरपूर रेसिपीज या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्कीच पहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.